हाँ तो कहीं नहीं बोला कहीं पर तो बोला नहीं बोला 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 बाद आ गए इतने कौन बोला कितने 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 क मी नंदा पदाते आहे मी शहर महिला काँग्रेसला आता तीन महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही एक गोष्टीची नोटिंग नसते मला कोणी मेसेज टाकत नाही मला काही बोलवत नाही कुठल्या आज प्रेस क्लब प्रेसला प्रेस क्लब होती प्रेस क्लबला प्रेस, क्लब प्रेस होती मला माहित नाही प्रेस केव्हा होती तर काल मला मला कुठलीही माहिती मिळत नाही आज अलकदाही लांबा येणार आहेत किती वाजता येणार आहेत त्यांना माहित नाही मी चार वेळा फोन करून झाली मी कुठे येऊ मी कुठे येऊ मला कोणीही सांगायला तयार नाही तर बोललं किंवा मला मेसेज दाखवून द्या माझा फोन माझ्या हातात आहे मला मेसेज नाही या संदर्भात आम्ही ते म्हणाले तुम्हाला माहिती नाही मला अजिबात माहिती नाही मला कोणी काहीच सांगितलेलं नाही मला माहित नाही मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली कार्यक्रम घेऊन आले मला का डावलण्यात येऊन आलेलं आहे मला काही समन्वय नाही आहे का महिला अध्यक्ष समन्वय नाही आहे का तुम्ही महिला अध्यक्ष झाला त्यापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का हो काय कारण आहेटाचं राजकारण नाही मॅडम आता दोन मिनिटापूर्वी बोलले ना गटात बट मानलं नाही हे नागपूरमध्ये कार्यक्रम आहे नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही जाऊनच सगळा कार्यक्रम करणार आहे स्टेज कमिटीमध्ये नागपूर शहरची एक काही महिला नाही स्टेज कमिटीमध्ये नागपूर शहरची एकाही महिला नाही त्यांना मी मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला निवासाला पाठवा तुम्ही आपल्या अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून नाही झाली आहे आमचं हे कळलं आहे की में परीक्षा तयारी क्या कहना है आपका उद्याला आंदोलन आहे त्यांचं वालं तुम्ही त्या सहभागी राहणार का होणार सहभागी होणार आहे भूमिका काय राहिली आज भूमिका आमचा कोरोना झालेला राजकारण सुरू होणार राजकारण अजिबात नाही आमच्या सगळ्या महिलांसारख्या आहे काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले त्या ग्रुपवर एखाद्याला मेसेज आला नसेल आता मी आता बघितला नाही जबाबदार पदाधिकारी आहेत महिला अध्यक्ष आहेत ना शहर आपण ग्रुप जो बघूया आरोप केला डावलण्यात येत आहे ते म्हणाले तुम्ही परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला आपण करत असतात ग्रुपवरच मेसेज जात असतात त्याचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी नागपूर मधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला आणि मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते या आंदोलनासाठी आता या शालाचा काढावं लागत नाही होत नाही आता यांना सुद्धा नाही पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे यात किती आहे तुम्ही चक्क खोटं बोलल्यात त्यांनी सांगितलंय की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता ग्रुपवर मेसेज आहे ग्रुपवर तुम्ही फोन का नाही केला बोलू प्रदेश अध्यक्ष नसतात करत ग्रुपवरच मेसेज जात असतात ही प्रदेशची प्रथा आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे ही जिल्हाध्यक्ष आहे कोणालाही पर्सनली फोन जात नसतात तुम्ही काही बोलत काय होतं हो ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते, ते ग्रुपवरची मेसेज वर जातात तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे त्यांच्या वाचण्यात नाही आलं त्यांना असं वाटलं असेल त्यांचीही चुकी नाही त्यांना असं वाटलं असेल बाबा मी तिथे शहराची अध्यक्ष आहे ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलावलं नाही असं नाही आम्हालाही रस्ता चुकला मलाही वेळ झाला कारण मी तिकडे प्रोग्राम मध्ये होताना वेळ आयला असं काहीही नाही कोणताही गट नाही तट नाही महिला काँग्रेसमध्ये ना, त्यांची तुम्ही पदा फोन करून विचारलं का त्यांनी सांगितलं मग मी इथे आहे नाही माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे आता गटात म्हणजे गट मला डावलल्या जातं असं त्यांनी आरोप केलेला आहे त्यांनी फोन केलं पण तू फोनवर मला डावलतात अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे केलेला आहे मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे मी सांगितलं त्यांना सुद्धा बोलणं झालं माझं आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही आम्ही तुमचं ते जे आहे आम्ही न्यायश अलीला सुद्धा केला लावा फोन तुम्ही फोनवर बोलू शकता न्यायशला सुद्धा सांगितलं पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नॅशचा पण नाही कालपासून सातत्याने न्यायशाली सुद्धा आमच्या सोबतच आहे कुठंही गटातटाचं राजकारण नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा का? म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू बघा महिला असतात महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा बाबा आम्हाला डावलला गेला का चिडत असते राग असते आव एवढ्या बलात्कार होत आहे तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही एवढ्या काय आमच्या महिलाला